गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पाकिस्तान के नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि देत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, सगळं नाश्ता वगैरे झाला, काम वगैरे आवरले, काम म्हणजे कपडे वगैरे धुतलेले, स्वयंपाक बाकी आहे आणि माझा. तर आज आहे अमावस्या, तर म्हटलं अमावस्याच्या दिवशी फरशी वगैरे पुसत असते मी, मीठ आणि हळद टाकून पाण्यामध्ये. त्याचबरोबर छानशी बाहेर रांगोळी पण काढलेली आहे. तर देवपूजा पण करून घेतली इथं. आणि इकडच्या साईडला कपडे पण सुकायला टाकलेले आहेत. आणि तिथे बघा किती जनावर आलेले तर रोज येते तिथे एवढे सगळे जनावर, म्हणजे गाई. आजचं वातावरण आहे ना हे असं झालेलं आहे, पाऊस तर नाहीये पण नुसतं आभाळ आलेलं आहे. अशा वर्ण वातावरणात आहे ना धड करमत पण नाही आणि काहीच नाही. आणि गरमी बहुत, म्हणजे असं भरपूर गरमी आहे, असं काय म्हणतात त्याला गद गदमधल्यासारखं होतंय नुसतं. चला तर तुम्हाला भाजी दाखवते. मी भाजी केलेली आहे शेवग्याच्या शेंगाची. हे बघा आता शेवग्याच्या शेंगाची भाजी शिजते चांगली. शिजल्यानंतर बंद करेन मी गॅस. आणि बाहेरच्या साईडला ना रांगोळी काढलेली दाखवते तुम्हाला. बकेटमध्ये पाणी आणलेलं आहे मी, तर त्यामध्ये ना थोडंसं आता मीठ टाकून घेते. आज काय लिक्विडने टाकणार पुसणार नाही आहे, म्हणजे रोज तर लिक्विडनेच पुसत असते, आज फक्त मीठ आणि त्याचबरोबर आहे ना थोडीशी हळद पाण्यामध्ये टाकलेली. गोमूत्र असेल तर एकदमच चांगलं, गोमूत्र किंवा गुलाबजल असेल तर. तर माझ्याकडं नव्हतं ते, आता फक्त हळद आणि मीठ टाकून आहे ना फरशी पुसून घेणार आहे.
तर आता आहे ना इथं मी फरशी पुसून घ्यायला घेतलेली आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातली जी काही जाळी जळमटं असतील तर ते आपण काढायचे असतात. त्याने आहे ना आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, छानशी रांगोळी वगैरे काढायची, घरामध्ये स्वच्छता ठेवायची. आणि पा पाण्यामध्ये तुम्हाला जसं मी सांगितलं की हळद, मीठ आणि गोमूत्र वगैरे टाकून आहे ना फरशी पुसून घ्यायची, त्याने पण घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. आणि इथं तर आमच्या घराला काही उंबरठा नाही आहे, तर मी आहे ना इथं नाही हळदीचं लेपन करत आहे, कारण इथं आम्ही भाड्याने राहतो, तर तिथं मग तसं काही अलाउड नाही आहे की काय आपण स्वतः घ म्हणजे काय करायचं.
तर मी जेवढं माझ्याच्याने शक्य आहे तेवढं तर करतेच आहे. आणि फरशी पुसून घेतली, त्याच्यानंतर मग मी आली आता इथं चपात्या करण्यासाठी. तर भाजी तर झालेलीच होती माझी आणि आता चपात्या करून घेते बरोबर मी. तर थोड्याच चपात्या पण करायच्या होत्या. तर चपात्या करताना म्हटलं तुम्हाला दाखवावी माझी पण चपातीची पद्धत, तर ती पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी आधी थोडीशी लाटली, त्यानंतर तेल लावून घेतलं आणि घडी घातली आणि छान अशी चपाती लाटून घेते. तर अशाच पद्धतीने मी चपात्या करत असते. तर तिकडे ईशा आणि हर्षूचा खेळ चाललेला होता. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना माग मागच्या एका व्हिडिओला मला एक कमेंट आलेली होती की एका ताईंची की म्हणजे लग्नाचा अल्बम दाखवा म्हणून. तर त्या ताईंना मी सांगेन की नक्की तुम्हाला मी लग्नाचा अल्बम दाखवेन, पण मी आता तिकडं सुट्टीला गेले ना गावी तर त्यावेळेस तुम्हाला दाखवेन, कारण आता आम्ही तर आहे इकडं दिल्लीला. आता इथं तर काही अल्बम नाही आहे अवेलेबल, तर मग गावाकडे गेल्यानंतर तिथं आहेत लग्नाचे अल्बम, त्याचबरोबर कॅसेट वगैरे. तर तिकडे गेल्यानंतर मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर हेच तुम्हाला पण सांगायचं होतं. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये काय बदल करू शकते तेही मला नक्की कमेंट करून सांगा मला, जेणेकरून मला समजेल की कशा पद्धतीने मी व्हिडिओ करावेत वगैरे. आणि आणखीन तुम्हाला कशाबद्दलचे पाहिजे असतील व्हिडिओ तेही नक्की सांगा, रेसिपीज वगैरे, तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर आता तुमच्याशी बोलत बोलत आहे ना माझ्या चपात्या पण करून झालेल्या आहेत आणि सगळेजण असेच खूप छान सपोर्ट करतात मला, तर असा सपोर्ट कायमचा असू द्या आणि इथून पुढे असा सपोर्ट करत राहा, कारण आपल्याला आणखीन भरपूर असं पुढे जायचं आहे. तर झाला इथं आता माझा स्वयंपाक करून.
काय करतो रे बाळा? काय दीदी सोबत खेळतो खेळतो? दोघांचं चाललेलं आहे खेळायचं. केला आता स्वयंपाक, चपात्या वगैरे झाल्या आणि भाजी पण झालेलीच आहे. आता फौजी येतील तीन वाजता, त्याच्यानंतर जेवतील. आता इशू, मी आणि हर्षू तिघ जण जेवून घेतो. आवरून पण ठेवलं, भांडी वगैरे पण सगळी धुवून घेतलेली आहेत. आता जेवायचं फक्त, आणि जेवायची तेवढी असतील ती भांडी तेवढी क्लीन करायची. आणि इकडे टी व्हीला लावलं होतं त्यांना मोटू पतलू, ते पण चाललंय बघायचं, बघत बघत खेळते दोघं पण.
चला तर मग या व्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. रामकृष्ण हरी माऊली.